So hello guys, welcome back to our new vlog. So कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही मजेत असाल. सो गायज, आता आम्ही चाललो आहे एकविरेला. एकविरेची पालखी सोहळा आहे आपल्या आईचा, तर तिथं चाललो आहे. तर आम्ही निघालो, तिघं आहेत, बाकी कोण नाही. येता असेल तर या आमच्या जोडीला, <laughs> बरोबर आहे, गाडीत जागा आहे आमचे. तर आता आपण पळस्पे फाट्यावर आहे. पळस्पे फाट्यावरनं आपल्याला बराच लांब जायचे. तर किती वाजता सकाळचे उजडतात आपल्याला पण माहीत नाही.
बघत राहू फक्त.
बघत राहा ब्लॉग, मस्त आहे, आवडेल तुम्हाला.
एकवीर आईच आहे.
तर आई माऊलीचा उदो उदो. ए चला, ए विज्ञान चल पटकन चल. विज्ञानना जायच्या गाडी चालवला रे विज्ञान. हे पण बसलात ना आई.
आम्ही जातीन हाव कोली, आमचे सारखा नाही कोणी. आम्ही जातीन हाव कोली, आमचे सारखा नाही कोणी. आमचे पाठीशी उभी हाय ती कारल्याची एकविरा माय. आई आयलो, आई आयलो, दे दर्शन ग माझे बाय. आई आयलो, दे दर्शन ग माझे बाय.
तर काय, आता आम्ही लोणावळा म्हणजे घाटात चढायला चालूच करतोय आणि तेवढा त्यांना वॉशरूमला आले पाण्या पुण्या पुण्या यांना सगळ्यांना <laughs> आणि खोपोली जाम ट्रॅफिक होती, तर त्यामुळे आम्हाला वेळ गेला. तर आता आपण पुढे ट्रॅफिक भेटणार आहे जाम, सगळीकडे गाड्या फुल पॅक आहेत, लय भारी मस्त वाटतं एकदम.
अजून फुल जाम ट्रक भेटणार आहे. फुल मजा येणार आहे.
हा.
फुल मजा, फुल एन्जॉय करायचं.
यायला 5 वाजणार आहे वाटतं आम्हाला.
सकाळचे. चला निघू मग आता. काय, तुम्ही बघू शकता फुल फुल ट्रॅफिक होणार आहे आता वरती. मोठ्या मोठ्या गाड्या पण सोडल्यात ना आता, तर त्यामुळे ट्रॅफिक होईल. कंटाळा येतो चालवायला गाडी, बाकी काय नाही. विज्ञानला तर गाडी येत नाही, त्यामुळे आता विज्ञानला.
ही नागमोडी वाट, डोंगर घाट, कारल्यान सजलाय यो. खणनालाची बट्टी निदान्याचा वास, माझे आईचे धन हाय गो.
तर गायच, आम्ही आता थांबलोय कुठे मला पण नाही माहित, लोणावळ्याच्या इथंच आहे. Welcome to Lonavala, लोणावळ्यामध्येच आहे. नाश्ता करायला थांबलोय, विज्ञानला भूक लागली जाम. तर बघू इथं काय काय भेटते खायला. विज्ञान गेले आतमध्ये बघायला. कुठं आला विज्ञान? रेस्टो बारमध्ये.
ए आहे का का काय? हा तू का मला नकोय, मी नाही खाणार आहे.
काय
याला तुम्हाला दोघांना सांग, बरोबर पापड भेटतो.
अरे सांगतो पण पापड
पापड मला काय तो काय खाऊन खाऊन विज्ञान बारच्या खाली हॉटेल आहे, वडापाव खायला आलाय. वडापाव मी आता जवळ बघतो काय आहे.
ये कौन अच्छा है क्या?
बेल्जियम चॉको
ये कौन घेतलं?
मेरे को ये दे चल. ऐकू फुल फुल कॅफे.
मसाला कौन है क्या इसमें आता है क्या?
हे थंडा दे चल एक मिनिट. विज्ञान you want bro?
no, मला इच्छा नाही.
तो क्या तू काय खाणार? वडापाव खायचे? हा काय मी पितोय आता, पैसे देऊ दे पहिले.
वडापाव टाकले काय परवडत असेल ना? तो वडापाव गरम गरम काढले.
योच बघ ना, तो थंडा 65 रुपयाला.
किती बोलले असते ना, हिलचे भाव घेतले असता तरी टाकला 600 रुपयाचा.
65
असं पण आहे का?
जे आला बसलं.
सेल्फ सर्व्हिस आहे. मला वाटलं काय
चल लवकर जायचो आपल्याला.
एक 5 मिनिटात काम होते.
गाडीन घाला असतं तर तुम्ही
2 मिनिटात काम खाऊ लगेच.
काय विज्ञान आहे ना, विज्ञान डायटिंगवर आहे. लोक तू बघत असेल ना तर बघ, ह्यो बघ वडापाव खातो इथं.
भूक लागली जाम, गरम आहे ना.
नाही खरंच सोनलचा फोन आलता, पोचले का नाही? मला ट्रॅफिक आहे काय सांगायचं काय.
म्हणजे सांगा
मला तिला काळजी वाटते माझी रे,
ते प्लेन प्लेन द्यायला लागले.
तिला काळजी वाटते माझी म्हणून ती विचारते रे.
आमचं कोण नाही, आमचं काय आमचं आहे.
तुम्हाला कोण नाही, तुम्ही ओळू आहेत ओळू. आता असंच आहे, तू एक सोबत आहे.
माझ्या आईचा फोन पण नाही आला, फोन का नाही
मला पप्पांचा फोन आला, बायकोचा फोन, म्हणजे बघ जबाबदारी आहे माझ्यावर. तुमचा काय नाही, तुमचं लग्न आलं असतं तर तुम्हाला
म्हणजे माझा बारका भाऊच आहे ना माझा. इतना काय
हे खावा वाटत. चला अंडी भांडी फोडता तुमची.
माझी बहीण आहे.
मंदिर मंदिर गाई
आई तुझे दाराशी दाराशी
सो फायनली गाईज आम्ही पोहोचलेलो आहे आपल्या आईच्या डोंगराला, म्हणजे कारले गावाला.
आई माझं गारान माझं गारान तुझ्या पायाव मांडीन गो. आई माझं गारान माझं गारान तुझ्या पायाव मांडीन.
तर काय आपण आलेलो आहोत एकविरायच्या कारले गाडावर.
आम्ही लवकर आलो. मी लवकर आलो तेच ना.
वातावरण तुम्हाला दाखवतो मी काय काय वातावरण चाललंय.
गाड्या येत होत्या.
काय बोलतो
अर्ध्या लोकांचा बोलते निघाचा टाइम झाला बोलते.
मग, कसं वाटतं, काय फील होतं तुम्हाला?
काय नाही, आम्हाला मजा येते, दरवर्षी आम्ही येतो.
विज्ञान काय फील होतं?
मजा होते,
मजा होते का मजा वाटते?
मजा वाटते, मजा वाटते,
गायच तुम्हाला मजा वाटते, पण अजून पुढं मजा तुम्हाला दाखवते. गाडी आम्ही पार्क केली तिकडं, कारण गाडी लवकर निघाला, लय पब्लिक आहे.
लय पब्लिक आहे.
आपले पनवेलकरांचा मान आहे तो कुठे आहे बघू, चला आपण तिकडे जाऊ. पाल कुठे आहेत त्या?
जाऊ जाऊ ना आता.
हा काय हे तुम्हाला ना असा प्रत्येक ठिकाणी ठिकाणी भेटेल असं तुम्हाला बघायला. हे आपले पनवेलचीच आहे का कुठले ते बघू आपण जरा. काय रे, काय आमच्या पनवेलकरांची मानाची पालखी आलेली आहे. काय जे आमच्या पनवेलकरांची पालखी आहे, बघू शकता तुम्ही.
जरी मरी आईचा गाजतयो सोहला न पनवेल कोलीवारा निघाला कारल्याला. जरी मरी आईचा गाजतयो सोहला न पनवेल कोलीवारा निघाला कारल्याला.
काहीच भरपूर गर्दी आहे, रास गर्दी आहे. पनवेलकरांचा नाद नाही आमचे.
फुलानी आणि मोत्यानी आईला सजवूनी, आईला सजवूनी, माझे आईला सजवूनी. जुनी पनवेल शहराची मानाची पालखी येताव जेवूनी, येताव जेवूनी, पालखी येताव जेवूनी. आईच्या पालखीला गुलाल उदलीला ना पनवेल कोलीवारा निघाला कारल्याला. आई तुझे पालखीला गुलाल उदलीला ना पनवेल कोलीवारा निघाला कारल्याला. आईचा गाजतयो सोहळा ना पनवेल कोलीवारा निघाला कारल्याला. तरी आईचा गाजतयो सोहळा ना पनवेल कोलीवारा निघाला कारल्याला. आगो मावर मच्छीचा धंदा करताव तुझेच नावानी, तुझेच नावानी गो आई, तुझेच नावानी. ही पनवेलकरांची मानाची पालखी समजन हाय जुनी, समजन हाय जुनी, ही पालखी समजन हाय जुनी.
काय जे कल्याणकरांची पालखी आहे, बघू शकता तुम्ही. आपल्या कोलनी बघा.
कसलं नटल्या नाही बघा.
ते कशाला आता
काय एवढी गर्दी आहे ना, तुम्ही बोलू शकता, तुम्ही ही बोलू शकता आमची दिवाळीच आहे.
आणि अवतार झालाय,
काय रे, दिवाळी बोलू शकता, दिवाळी उरूस पण फेकाय आहे याच्या समोर.
अवतार झालाय.
हा फक्त पालना नाही, पालनापेक्षा आमचं बँजो भारी आहे ना. रातचे वाजलेत किती आता?
12:30.
12:30 वाजले तरी बघा गर्दी.
घंटा 12:30.
काय चालून चालून पाय दुखायला लागले. काय रे, आता जायचे घरी आम्हाला.
आता आम्ही चाललो घरी. आता म्हणजे पालखी तिकडे जाईल तर सांगता येत नाही कधी जाईल. आता आमच्या घरच्यांचे फोन यायला लागले, लवकरात लवकर या. याची आई बोलता आता ना आता घरात राहणार नाही बोलते, म्हणून आम्ही चालले.
तर गाईज आम्हाला गाडी माहित ना कुठं लावले. हा गाडी शोधतोय, सगळे रस्ते सेम आहेत.
आम्ही गाडी शोधतोय. पण तुम्ही इथं कसं घुसवून समजत नाही.
अरे तू आणला तिथं आम्हाला, आम्ही कुठं आलो?
मी ना आणलं, यायला लागलाय.
बरोबर झालं विज्ञान,
काय बरोबर झालं, आपण इथून नाही चाललो.
हे दाखवतो रस्ता बरोबर आहे.
या कातलाशी आलो आपण, या कातलाशी.
नको, बरोबर आहे, बरोबर. नको, इकडनं नको आता.
इथून चल ना जाऊ, इथून रस्ता मोठा आहे.
माझा मांडव कुठला पण नेला कातला विकला.
काहीच भरपूर पाय दुखतात हो. सोनलचा फोन पण ना आला एक पण. काय रे,
झोपले.
नाही बाबांचा ना आला, कोणाचाच फोन ना आला.
मला फोन तरी आले सकाळी, मला घंटा एक पण नाही फोन आला.
याला तर नाही, तू माझ्या वाट्याला तुला नाही फोन येणार कोणता विज्ञान. काय रे,
बरोबर नाही, बरोबर.
किती आहे पशु?
ए गाडी कुठे माहितीये का?
मला गाडी माहिती आहे, मी दाखवत होती. आपलीच गाडी आहे पोती पण.
कुठं?
ए पहिला तिकडे गाडी आपली
चल काय सांग रे विज्ञानाला.
कुठं आणलं याला काय माहिती.
काय अवतार बघा बुटांचा पण काय झालाय, कसली दुरला आहे रे बघा, नुसता दुरला.
हे बघ गाडी
काय गाडी भेटलेली आमची. काय रे,
भेटलेली आहे गाडी. आता लय चाललो, पाय गलत आले.
पण पक्की धुलीन मागली ती समज पण नाही कोणची गाडी आहे ती.
गाडी आमची भेटलेली तीच आहे ना की
अवतार भाऊ विज्ञान गाडीचा.
ए बंटी चला,
सो गाईज गाडी भेटले, गाडीत बसलोय. गाडीत ना बसल्यावर एवढा भारी वाटला ना. काय रे, असं वाटला कुठल्या सीटवर बसलोय, लय भारी वाटला.
मजा आली बहुत
विज्ञानाला भूक लागली नाही ना, पाणी प्यायचंय.
बहुत बहुत. हा का माझा मित्र आलेला आहे, बंटी परदेशी,
बंटी बंटी परदेसी.
काय रे, आणि मग आता निघणार कधी तुम्ही?
लिंगाडीचा आहे.
निघणार कधी? सो गाईज आम्ही पण निघतोय आता.
ए बाला, पाण्या काय रे?
चल रे.
जा, खाली आहे. या.
जा जा.
चले बाला.
चल. नाही नाही, खा खा खा.
चला, आता हेच रोड आहे.
हा, चला, या सावकाश हा.
काय, चला निघा आता.
मध्ये आली.
सोनलचा पण मेसेज आलाय, हळू या, भूक लागली रस्त्यात काहीतरी बघू खायला भेटलं तर ना रे.
चला रे.
मला ताण लागली पहिले.
चला.
चल, आरामात या रे.
काय, चला निघतो आता ते ना? आई माऊलीचा.
उदो उदो.
Bye bye bye.
तर गायज, आता आम्ही खोपोलीपर्यंत आलोय. खोपोली म्हणजे सोडला, लोणावळा वगैरे उतरून खोपोलीपर्यंत आलो. भाई आमचे झोपले ना.
भूक लागले, जेवायला हॉटेल शोधतो.
जेवायला हॉटेल शोधते. पाण्यामध्ये कुठं कुठं हॉटेल आहे भारीतला? भारीतला म्हणजे चालू आहे का मेन तो बघितला पाहिजे ना.
चालू आहे का बंद आहे?
कुठे आहे तो?
चल पुढं.
सो फायनली काय, आम्हाला आता कुठं आलो आपण रे? कोलख्याला. कोलख्याला भेटलाय जेवण. खोपोलीवर डायरेक्ट इथपर्यंत आलो होता. विज्ञान, जेवण घे, भूक लागली ना बक्के.
भूक लागले पक्की.
काय, या जेवायला. मी नाही खात चिकन, मला भूक ना आता, रस्सा खातो फक्त.
मला जाम, मला जाम.
विज्ञानला जाम भूक लागले. विज्ञान, तू 10 तरी रोट्या का बाई, मी आहे तुझ्यासोबत. का का
दोनच का?
5-6 रुपये काय.
तो विज्ञान, कसा वाटला जेवण?
पोट जाम भरला गाईज.
आणि तुझा? मस्त.
पोट मस्त म्हणजे आयला लय भूक लागली.
काय, खरंच जेवण भारी होता, पोटबीट भरलाय. फोन अजून आला नाही मला पण. विज्ञानला तर गेल्यापासून फोन नाही अजून ना रे. तर गायच झोपले असतील सगळे, घरचे झोपले असतील.
वाजले.
साडे हा चार चार वाजले.
4 वाजले.
तर गाईज, हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. सो आपण भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये आणि मला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. सो गाईज, चॅनलवर कोणी नवीन असाल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. So guys, bye bye, take care.